नमस्कार, S News Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
आज आपण अण्णाभाऊ साठेंच्या स्मारकामध्ये जिल्हा परिषदेच्या उमेदवार जयश्रीताई उतळे आणि वाटेगाव गणाचे उमेदवार रोहित धुमाळ यांच्या प्रचारासाठी आलेलो आहोत. प्रचाराचा शुभारंभ करण्यासाठी आलो. आत्ता आमच्या वकील मित्रांनी सांगितलं की हो, चळवळीमध्ये आम्ही असतो, परंतु निवडणुकामध्ये काय होत असतं की आपल्या आपल्या मार्गाने आपण आपले काम करत असतो आणि सगळ्या लोकांना कसं चांगलं आयुष्य जगता येईल याच्यासाठी धडपडत असतो. निवडणुका हाही एक त्यातला मार्ग आहे, लक्षात ठेवा. आपण रस्त्यावरची निवडणूक लढतो, आपण न्यायालयातली निवडणूक लढतो आणि मग निवडणुकीतली जर आपण रस्त्यावर आहोत, लाठ्याकाठ्या घेतोय, केसेस अंगावर घेतोय, तिथं कुठं घाबरत नाही. प्रसंगी कोर्टामध्ये हायकोर्ट, सुप्रीम कोर्टापर्यंत जाऊन आपण आपले मुद्दे मांडून निकाल करून घेतोय, इथंही घाबरत नाही. परंतु इथंही आपण घाबरत नाही, परंतु ही जी काही धनशक्ती आहे त्या धनशक्तीच्या जोरावर हे जे काही वातावरण तयार करतात त्याच्यामध्ये आपला टिकाव लागत नाही, हे लक्षात ठेवा. हे वातावरण काय आजचं नाही, जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या काळात सुद्धा या धनदांडग्यांनी त्यांना पराभूत केलं, पण म्हणून ते खचले नाहीत. आणि त्यांचा आदर्श आमच्या डोळ्यासमोर आहे, हे लक्षात ठेवा. की आम्ही आमच्या पराभवाने घाबरत नाही, आम्ही जे सांगतोय त्यात काही चूक आहे का? परंतु या अनेकांनी कधीही आमच्या चुका किंवा आमच्या समोर येऊन वादविवाद करायचं धाडस दाखवलेलं नाही. त्यांची सगळी ताकद आहे ती कशात आहे? पैशामध्ये, माणसं फोडण्यामध्ये, माणसं विकत घेण्यामध्ये. आमचे कार्यकर्ते फोडायचे, तिकडं कुठंतरी कामाला लावतो, त्याला 10-5 हजाराचा पगार करतो, कोणाला आमदार करतो, कोणाला खासदार करतो, कोणाला मंत्री करतो. अशा पद्धतीने आपल्यामध्ये सामदाम दंड ह्या सगळ्या भेदाभेद करून आपली शक्ती खच्ची करण्याचं काम करतोय. ते सत्ताधाऱ्यांचं काम आहे, ब्रिटिशांच्याकडनंच ते शिकलेलं आहे. आता फक्त देशाला स्वातंत्र्य मिळालंय म्हणजे काय झालंय, गोरे गेलेत आणि त्यांची जी काळी अवलाद आता आपल्यावर राज्य करते, हे लक्षात ठेवा. तर या सगळ्या गोष्टीमध्ये आजच्या या वातावरणामध्ये किंवा या वाटेगावामध्ये बोलत असताना मी फार राष्ट्रीय पातळीवर तर बोलत नाही, परंतु भारतीय जनता पक्षाचा समोर एक उमेदवार आहे. या भारतीय जनता पक्षाचा मान्यवर मंत्री, त्याचं नाव महाजन आहे, त्याचं नावच महाजन आहे, ते स्वतःला महान समजतात, ते सर्वसामान्य स्वतःला समजतच नाही. तर त्या 26 जानेवारी 1950 प्रजासत्ताक दिना दिवशी ज्यांनी प्रजासत्ताकासाठी घटना लिहिली, त्या घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घ्यायला तो विसरतो. हे काही चुकून झालेली गोष्ट नाही, हे लक्षात ठेवा. ही जाणीवपूर्वक केलेली घटना. आणि मग तिथं आमची भगिनी जी एक नोकरीत असताना तडाखेबाज तिला सांगितलं की माझी नोकरी गेली चालेल, मी मातीच्या गाड्या भरेन उतरेन, पण मी घाबरत नाही, त्याचं चूक केलेली आहे. आणि याच्याविरुद्ध मी त्याला समर्थनासाठी त्याच दिवशी पोस्ट टाकली, वकील साहेब, Madhavi madam, you are very correct, we are with you, go ahead. अशा पद्धतीची मी पोस्ट टाकलेली. मी काय तुम्हाला सांगण्यासाठी पोस्ट टाकली नाही, तर माझ्या मनामध्ये हे जे काय आहे त्यामध्ये ते उत्स्फूर्तपणे बाहेर येत असते. अशा लोकांना ताकद द्यायची का आपल्या वाटेगावात? अशा लोकांना ताकद द्यायची का आपल्या परिसरामध्ये? तर असे लोक भले ते किती पैसे पेरू देत, त्यांचे पैसे घ्यायला का आपल्याला घाबरायचं कारण नाही, परंतु मत देताना हे आपलं पवित्र मत हे आपण आपल्या उमेदवारांना दिलं पाहिजे. आज इथं आज काही धुमाळ उभा राहिला, मोठ्या घरचा माणूस नाही, पैसेवाला नाही, परंतु आज या मतदान करायचं कुणाला नाही. या विभागातल्या लोकांनी एक तर भाजपला द्यायचंच नाही आहे, दुसरे राष्ट्रवादीचे लोक काय नाही त्यांच्या घरात सांगा बरं आता, का म्हणून त्यांच्याच घरातली माणसं उभी राहतात, त्यांच्याकडे कार्यकर्ते नाहीत का? आणि मग त्यांच्याकडे जर कार्यकर्ते नसतील, कार्यकर्त्यांच्या घरातल्या जर का महिलांना तुम्हाला तिकीट देता येत नसेल, पण तुमच्याच घरात कसं काय येतंय सगळं? म्हणजे इकडनं एक उभी तर तिचीच इकडं, म्हणजे देवराची बायको इकडं उभी, देवराची बहीण इकडं उभी, काय चाललंय तुमचं? म्हणजे फक्त ही लोकशाहीची विटंबना हे लक्षात ठेवा, त्या अण्णाभाऊ साठेंचा अपमान आहे हे लक्षात ठेवा, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान आहे हे लक्षात ठेवा. आणि म्हणून मी इथं आलो. मी 9 वाजता म्हटल्याबरोबर बरोबर 9:30ला इथं आलेलो आहे. मला ह्याच्यातनं एकच करायचं आहे, जी काही मस्ती चालली पैशाच्या जीवावर, तर ही सगळी मस्ती आपल्याला जिरवायची, हाणून पाडायची आहे आणि आपले उमेदवार हे विजयी होणार आहेत, लक्षात ठेवा. तर यांना कावलेत लोक आता संतापलेत. आपल्याजवळ आज साधनं नाहीत, पैसा नाही, पाणी नाही, गाड्या नाहीत, घोडं नाही, आपल्याला साधा माईक पण लावता आलेलं नाही.
पण तरी सुद्धा आपली लढाईची जिद्द जी आहे ती कायम आहे आणि या लढाईच्या जिद्दीमध्ये आपण कुठं कमी पडणार नाही. तेव्हा सगळ्यांनी जर का आपण घरोघर आपला विचार जर सांगित गेलो तर भाजपला का मत द्यायचं नाही आणि ह्या घराणेशाहीच्या काँग्रेसवाल्यांना पण मत द्यायचं नाही. त्यांच्या घरात काय म्हणजे यांनाच फक्त अक्कल आहे, बाकी कुठंच कोणाला अक्कल नाही असं आहे का? तेव्हा या लोकांना मताची ताकद दाखवू आणि आपण त्यांना घरी बसवू, आपले लोक निवडून आणू, एवढंच मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि या ठिकाणी तुम्ही सगळे आलात त्याबद्दल मी तुम्हा सर्वांना धन्यवाद देतो आणि थांबतो.
तुमची साथ आमची. S News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.